मनोज जरांगे यांचं अंतरवाली सराटी इथं सहाव्यांदा आमरण उपोषण सुरू. सगे सोयरे कायदा अंमलबजावणीची मागणी. मागेल त्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या जरांगे. आरक्षण दिलं नाही तर सोडणार नाही जरांगे. फडणवीस यांना ही शेवटची संधी. जालना जिल्ह्यातील मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा अंतरवाली सराटी इथं आमरण उपोषणाला बसलेत. दिनांक सतरा रोजी मंगळवार रोजी रात्री बारा वाजता जरांगे पाटील यांनी त्यांचं आमरण उपोषण सुरू केलं. उपोषणाला बसण्याआधी गावातील महिलांनी जरांगे यांचं औक्षण केलं. त्यानंतर जरांगे यांनी उपोषणाला सुरुवात केली. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत, सगे सोयरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी करावी, हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेट लागू करण्याची मागणी जरांगे यांनी केली आहे. फडणवीस यांना ही शेवटची संधी आहे, त्यामुळे त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात असा इशाराही जरांगे यांनी दिलाय.
ज्या दिवशी टांगड्या फोडायला सुरुवात करतील तेव्हा सरकार जागा होईल. अल्टिमेटम फिल्टिमेटम काय नाही, त्यांना संधी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना. या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचं जे खड्डं बुजवायचं त्यांना नरेटिव्ह भरून काढायचं आहे, त्यांना चान्स आहे मराठ्यांचे ते. कारण माझ्या समाजाला मला नाही राजकारणात जायचं. आमचा ध्येय आणि आमचा उद्देश तेवढा एकच आहे, आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसी, आणि ते आमचा हक्काचं आहे, ते द्या. उघड्या डोळ्यानं समाज बघतोय, देणाऱ्याचा कोण आहे हे समाजाला दिसतो. आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती आहे राज्यभरातल्या सगळ्या, की आजच जर एवढी गर्दी झाली तर आणखीन पुढच्या आठ पंधरा दिवसात काय होईल, किती गर्दी होईल सांगता येत नाही, कारण तब्येत कुंकड जाईल माहित नाही. माझ्या समाजाला माझी विनंती, कामं उडून इकडे येऊ नका. मी आहे खंबीर लढायला, काय मी कुटुंब असून नसल्यासारखं आहे, मला समाजच कुटुंब आहे, सगळं परिवार माझा आहे. तुम्ही काळजी करताय हे मला माहिती आहे. घराघरातले मराठी काळजी करायला लागले, उपोषणाला बसलं काय होईल सांगता येत नाही. त्या काळजीत माझा मराठा समाज आहे. ते महाराष्ट्रभरातून आता घराघरातले गावागावातले लोक गाड्याची गाड्या करून इकडं येणार आहेत. ते कारण तसे फोन येते, तसे चित्र सुद्धा दिसते. माझी विनंती बाबा हो, कामं सोडून कोणी येऊ नका. शेवटी आता समाज ऐकणारच नाही. त्यांना गावात नाही करमलं की ते गाड्या भरून गावाचे गाव इकडे येतात. परंतु हे जे प्रेम आहे समाजाचं की तुम्ही उपोषण करू नका, हे मात्र देवेंद्र फडणवीस साहेबाला दिसत नाही. कारण याचा अर्थच त्यांना समजत नाहीये की समाज ज्यावेळेस उपोषण करू नको म्हणतो त्याचा अर्थ समाजाच्या मनात हे ते आरक्षण उशिरा मिळालं तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही पाहिजे. आणि माझ्याजवळ जर दुसरं असताना एवढी मोठी शक्ती मानल्यावर समाज यासाठी म्हणतो उपोषण करू नका की त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही एकदाच सांगा, पाडायचे का उभा करायचे का काय करायचं, आम्ही दोन्ही करायला तयार आहे, इतक्या क्षमते नाही. समाज पाठीमागे एवढ्या ताकदीने नसताना माझा जर दुसरा असताना काही केलं असतं, चला मला असं जाऊ दे, पण मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला बी नाही जायचं, म्हणून मी संधी द्यायला लागलो. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे. नसता एवढा मोठा एक गठ्ठा मागा असताना कोणीच असं करू शकत नाही, पुन्हा पुन्हा जीव जाळील किंवा जीवाची बाजी लावील, कोणीच करू शकत नाही. आणि हे माझ्या समाजाला कळतंय की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही, आपल्या पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही, म्हणून ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले. माझ्या समाजाला कळतं, पण देवेंद्र फडणवीसला कळत नाही की एवढी संधी आहे माझ्या पुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा आता कोणाला पाडायचंय, कोणा कोणाला निवडून आणायचंय का उभा करायचंय, तुम्ही फक्त एकदा सांगा. एवढी संधी माझ्या जर दुसरा कोणी असता तर कधीच सोडली नसती, पण मला नाही जायचं तिकडं.
तो तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ शकते?
मी आता संधी दिली, मी म्हणलं ना मला राजकीय बोलायचंच नाही आता. कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्षांनी तरी मला उत्तर नाही द्यायचं मला. आणि माझ्या समाजाचं एक ध्येय की आरक्षण मिळालं पाहिजे. आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली, त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षाचा सगळा मराठा समाज म्हणणारे देवेंद्र फडणवीस दोषी, हे जाणून बुजून देत नाही. आता ते जर राजकीय भाषा बोलत नाहीत, राजकीय स्टेटमेंट करत नाहीत, काही विषयच काढला नाही आणि देत नाहीत म्हणल्याच्या नंतर पुढे पाडापाडी करतोय का काय करतोय, आता हा मनोज जरांगे पाटलाचा दोष नाही, सगळा मराठा समाज म्हणणार आहे. कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे, कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं. नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग माझ्या असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल. हो,
सहाव्या उपोषणाची शेवटी सुरुवात झाली, कसं असेल उपोषण, सरकारकडून काय अपेक्षा?
सरकारकडून अपेक्षा तर आहेतच ना, शेवटी ही जनता सरकारकडूनच अपेक्षा ठेवणार आहे ना. जर आज वर्ष होऊन गेले, या समाज करोडोच्या संख्येनं असून झुंजतोय, मराठा ओबीसीत असताना आरक्षण दिलं जात नाही, मग शेवटी समाजाला पण काहीतरी मर्यादा आहे, संयम आहे. शेवटी समाजाने किती दिवस वाट बघायची? आज करोडोच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट बघतोय, सर देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून देत नसतील तर शेवटी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, जीवाची बाजी लावावी लागणार आहे. आणि आम्ही ते आता मनात घेतलंय की मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय हटायचं नाही. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच, बाकीच्या ओबीसीच्या जाती पोट जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्यात, मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी. आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी का होत नाही? तुम्ही जर अधिसूचना करता तेव्हा अंमलबजावणी का करत नाहीये तुम्ही? तुम्हाला नेमकं अडचणी काय? किती दिवस लोकांना गोरगरिबांना फसवणार आहे तुम्ही? तीनही गॅजेट, हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे. हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचंय, त्या संस्थानं त्या राज्यातून आणायचंय, पण सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच आहे.
तरी तुम्ही लागू करत नाही, त्या सरकारी नोंदी असून सुद्धा. इतका अन्याय का? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतके दिवस यांना लागले, आता सहा सात महिने उलटून गेले तरी करत नाहीये. ज्या मराठा समाजाची कुणबी नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ याच व्यासपीठावर शब्द दिलेला. न्यायाधीश पण होते त्या दिवशी, मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते, सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे. मग तुम्ही तो निर्णय का घेतला नाही? तुम्ही महाराष्ट्रातल्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितलं, नाही घेतले. म्हणजे ही जी अडवणूक आहे मराठ्यांची, ही जाणून बुजून मराठ्यांना त्रास देणे हे त्यांचं चाललेलं प्रकार हे योग्य नाही, कारण याच गोरगरीब जनतेने त्यांना सत्ता दिलेली. मला आता राजकीय बोलायचं नाही, मी आजपासून राजकीय बोलणार नाही. त्यांचं म्हणणं आहे ना, राजकीय भाषा वापरायला लागले, राजकीय भाषा बंद, चला द्या आरक्षण. आता तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला तमक्याला फायदा झाला, तुम्ही देणारच नसले तर लोकांचा काय दोष आहे? दोष तुमचा आहे, तुम्ही देत नाहीये मग तसं होणारच. गावात एखादा सरपंच आहे, कामच जर करत नसला लोक बदलून टाकतात त्याला, काय फायदा नाही म्हणते त्याच्यापासून. जनतेचा फायदाच नाही झाला तुम्हाला कोण ठेवणार आहे? तुम्ही आरक्षण द्या, लोक उघड्या डोळ्याने बघतात फायदा कोणी केलाय, सांगायची गरज नाही कोणाला. तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला भोगावे लागणार. आणि मी मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही. आमच्या ज्या मागण्या आहेत, आठ नऊ मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या, सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या त्या. तुम्ही जर नाही दिल्या गुडघेवर टेकविल्याशिवाय सोडणार नाही. मग यांना मी नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढे दोन हजार चोवीस ला काय झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं, तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या, नसता त्याच्यानंतर माझ्या नावाने बोंबलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार नाही. कारण मराठा समाज सर्व म्हणणारे मनोज जरांगे शांततेत बसलाय, सामाजिक लढा लढतोय, आरक्षण मागतोय, तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे. आणि भाजपमधला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार आहे. त्याने जर मागणी केली, मनोज जरांगे पाटील तिथे शांततेत बसलाय
अल्टिमेटम देता, काही वेळ देणार आहात का?
नाही, मी दिवसावर कधीच आंदोलन करत नाही, मी लोकांसारखा नाही, सरकारी आंदोलन करणाऱ्यासारखा मी नाही, ठरवून करायचं. माझी क्षमता मला माहिती आणि माझ्या समाजाची क्षमता मला माहिती. माझ्या स्वतःच्या क्षमतेवर मी बसतो, माझ्या समाजाच्या क्षमतेवरती आणि ताकदीवरती मी बसतो. मी कुणी यावं म्हणून आंदोलन कधीच करीत नाही. हे दुसऱ्याचं असतं ते, त्यांच्याकडे गेले मग आमच्याकडे कमी आहे ना, त्यांना भेटले मग आम्हाला कमून असं, म्हणजे ते फुकट देवदर्शन करायची सवय लागलेली असते काहीला. दुसऱ्याच्या गाडीत बसून जाय, खायचं त्याचं प्यायचं त्याचं, तिकीट द्यायचं नाही, फुकट पाहिजे नुसतं फुकट, असं काय त्यांचं. तसं आंदोलन मी नाही, मी तसलं आंदोलन करत नाही. दुसऱ्याच्या जीवावरती आंदोलन नाही करत आम्ही, किंवा दुसऱ्याचं बघून नाही, त्याच्याकडे आले ते मग आपल्याकडे येते काय बाबा, नाही आले तर मग म्हणायचं तुम्ही जातीवादी नाही आले की, म्हणजे असे डागर आम्ही लावत नाही कधीच. आम्ही आमच्या क्षमतेवर लढतो, आला की नाही तर जाय.
मध्ये मध्ये मी आज सांगतो ते आता मुद्दाम, मध्ये मध्ये म्हणायचे की उपोषण महिलाच्या हाताने सोडलं सरकार येत नाही. सरकार मागं लागलं होतं आमच्या यासाठी. आम्हाला तर अंमलबजावणी घेऊन येण्यात येऊ नका इकडे, तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमजवळ ज्यांनी रक्त समाजासाठी जसं आणलंय ते तुमच्या सरकारपेक्षा ताकदवर आहेत. आम्ही त्यांच्या हाताने सोडू पण तुमच्या हाताने सोडणार नाही. ते ह्याला तयार आहेत कधी पण. आम्हाला अंमलबजावणी नव्हती म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्यांच्या हाताने सोडायचा. त्यामुळे ते आम्ही असे वाट नाही बघत त्याच्याकडे गेल्यावर ही आम्ही कोणा दारात आंदोलन नव्हता नाही करत. जिकडे जत्रा आहे, जिकडे गर्दी आहे, त्यांच्यात जाऊन आरडणारे आम्ही नाही. काही काहींचं असतं ते, जिकडे गर्दी आहे, जिकडे मीडिया आहे, जिकडे लय फोकस आहे तिकडे जाऊन बसायचं, म्हणजे त्यांना फोकस लावायसाठी. आणि फोकस लावायसाठी आंदोलन नाही करत, आमच्या गरिबाला न्याय मिळावा म्हणून करतो. हा, ती काय देवेंद्र फडणवीसची तालीम आहे किंवा प- छगन भुजबळची तालीम नाहीये. जिकडे फोकस असेल तिकडे पळायचं, नुसतं उधळायचं मोगं. जातीवाद करणारे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं, आम्ही जातीवादी नाहीये, आम्हाला जातीवाद नाही करायचं, पण सुट्टी नाही.
पण आमरण उपोषण आहे.